शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ganna Masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बरेच ऊस लागवडीच्या बाबतीत व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो. शेतकरी मित्रांना कांडी लागवडीचा व्हिडिओ बरेच शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहे की कांडी लागवडीचे व्हिडिओ आम्हाला तुम्ही काय दाखवत नाही, सांगत नाही, तर कांडी लागवडीच्या बाबतीत सांगा. मित्रांनो, कांडी लागवड ही एक पारंपरिक ऊस उत्पादनातली पद्धत आहे. आता आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये थांबलोय, आमच्या नर्सरीला जायच्या रोडवरच यांची कांडी लागवड चालू आहे आणि तिथं आपण थांबलो म्हटलं थोडं एक तुम्हाला शॉर्टमध्ये माहिती सांगावी. कांडी लागवडीमध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला लागते की कांडी लागवडीमध्ये एकतर अंतर व्यवस्थित जमत नाही, म्हणजे दोन डोळ्यातलं किती अंतर ठेवतोय आपण, काय ठेवतोय हे कळत नाही. पाण्यासोबत आपण कांडी दाबताना <clears throat> आता समजा ही दोन डोळ्याची कांडी आता केलेली आहे, हा एक डोळा आहे, हा एक डोळा आहे, ही कांडी अशी बसली पाहिजे, म्हणजे हा डोळा ह्या बाजूला यायला पाहिजे, हा डोळा या बाजूला यायला पाहिजे, असा इकडच्या बाजूला एक डोळा आणि इकडच्या एक बाजूला डोळा, तो डोळा मग वर येऊ शकतोय. नाहीतर एक डोळा असा खाली झाला आणि एक डोळा वर झाला तर खालचा डोळा फिरून वर यायला परत काळ जातो निघून, आणि मग ह्याच्यामध्ये काय होतं, योग्य पद्धतीनं उगवण मिळत नाही. आता दोन डोळ्याची कांडी लागवड करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संख्येचं नियोजन होत नाही, कारण आपण एक ठिकाणी एक रोप लावतो किंवा एक डोळ्याची कांडी लावतो, त्या ठिकाणी आपण काय म्हणतो, एक डोळ्याची कांडी लावताना 5 बाय 1.5 अंतर असेल तर एका ठिकाणी 7 ऊस ठेवायला पाहिजे. तर ह्यामध्ये ह्या गोष्टी साधल्या जात नाहीत. आता मी ह्या शेतात उभा आहे, ही 4 फूट सरीतलं अंतर आहे. आता या 4 फूट सरीतल्या अंतरात हे दोन डोळ्याची कांडी जर खवली, कांडी लावायची, हे गणित ह्याच्यामध्ये समजत नाही आणि हे न समजल्यामुळं आपण संख्येचे नियोजन ह्या शेतामध्ये करू शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही आता पलीकडच्या बाजूला बघताय, आता ते दादा कांड्या हे करायचं काम करायला लागले, दाबायचं. पाण्यासोबत कांडी दाबली जाते, कुठं खाली कुठं वर, डोळा इकडच्या तिकडच्या बाजूला झाला तर ते परत व्यवस्थित उगवत नाही. आता ह्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट काय होत्या, जर तुटाळं जास्त झालं तर काय करायचं, तुटाळं जास्त झालं तर मग परत बऱ्याच वेळेला आपण परत हे डोळे सांधायला जातो, म्हणजे परत कांड्या घालायला जातो, आणि आपण परत त्या जर कांड्या घालायच्या म्हणल्या तर 18-20 दिवस एका पहिल्या ऊसाचं वय, परत कांडी घातल्यावरती परत उगवून मॅच व्हायला बराच वेळ जातो. म्हणून शक्यतो आता आधुनिक तंत्रज्ञानामध्ये कांडी लागवडीची पद्धत बंद होत चालली किंवा लुप्त होत चालल्या किंवा कमी होत चालल्या. शेतकरी कमी करायला लागलेत लागवड. रोप लागवडीची पद्धत बरेच शेतकरी वापरतात. शेतकऱ्यांच्या मनामध्ये समज असतो की रोप लागवडीला खर्च जास्त येतोय, रोप लागवडीचं गणित महाग जात आहे असं वाटतंय. मित्रांनो, ह्याचा जरी विचार केला, दोन डोळ्याची कांडी तोडून जर ऊस आपण एका एकरामध्ये घालायचा म्हणला तरी 2-2.5 टन ऊस जातो, आणि आजच्या कारखान्याच्या भावाप्रमाणे 2-2.5 टनाच्या ऊसाचं बघा, ह्या पद्धतीनं कांडी लागवड जर करायची असेल तर मजुरांचा खर्च बघा, 4,000 ते 5,000 रुपये मजुरांचा खर्च, सगळं गणित घातलं आणि रोपांचं गणित घातलं तर ते तुम्हाला तिथंच येतं, पण रोप लागवड योग्य पद्धतीने होते. म्हणून शक्यतो कांडी लागवडीकडे न वळता रोप लागवडीकडेच आपण वळलं पाहिजे. पण तरीही तुम्हाला माहिती व्हावी, 2 डोळ्याची कांडी आता ह्या <clears throat> कोयत्याच्या विळ्याच्या साह्यानं ही कांडी तोडल्या, ह्याच्यामध्ये फाक मारले, हे असा स्लोप राहिला नाही पाहिजे. डोळा कांडी कट होताना अशी स्ट्रेट कांडी कट झाली पाहिजे. जेवढा हा भाग जास्त तेवढा ह्याच्या ऱ्हास जास्त होणार रसाचा. अशा पद्धतीने आता ह्याच्यामध्ये डोळा कुठला बघितला जात नाही. बरेच बरेच म्हणजे ह्याच्यामध्ये फॉल्स आहेत, बरेच ड्रॉबॅक्स आहेत कांडी लागवडीमध्ये. तर अशा पद्धतीनं शक्यतो पारंपरिक पद्धतीने आपण कांडी लागवड करायचो, पण आता नवीन पद्धतीमध्ये रोप लागवडीचा वापर करा. कशी पद्धतीनं लागवड करतात कांडी लागवड, ते पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो.
काय नाही, ऊसच होता, रान वाळवायला मोकळं ठेवलं.